नमस्कार, मी Gajanan Rokade, star Bharat live express जिल्हा प्रतिनिधी. आज आपण सामान्य कार्यकर्ता ते सरपंच तसेच शिवसेना खामगाव तालुका अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती बुलढाणा सदस्य असे आमचे मित्र तसेच सर्वांना आवडणारे, लोकांच्या कामात पडणारे, रात्रंदिवस अहोरात्र झटणारे, आज आमच्या स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसच्या प्लॅटफॉर्मवर प्रथमच त्यांना आमंत्रित केलेले आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीतली चर्चा करूया. तर तुमचं स्वागत आहे भाऊ आमच्या स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसच्या चॅनलवर.
चला, सर्वात प्रथम आपले आभार मानतो की तुम्ही एक नवीन कार्यकर्त्याला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो.
तर आपण सर्वात प्रथम तुम्हाला एकच प्रश्न विचारणार आहे की आता ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही माननीय प्रतापरावजी जाधव यांच्या पक्षाबद्दल भरपूर काम केलेलं आहे. विशेषतः खामगाव तालुक्यामध्ये ग्रामीण विभागात प्रत्येक कार्यकर्ता जोडून संघटन करून विविध गावामध्ये शिवसेनेच्या शाखा तुम्ही स्थापन केलेल्या आहे असं आम्ही पाहिलेलं आहे. तर तुम्ही एवढं मोठं हे एका खेड्यागावात राहून एवढं मोठं तुम्ही संघटन केलं आहे हे सर्वांनी पाहिलेलं आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल, कसं काय शक्य होऊ शकलं या गोष्टी?
जिद्द, आपल्यामध्ये जिद्द आणि चिकाटी असलं तर हे कुठलंही काम शक्य आहे. कुठलंही तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, पण तन मन धनानं जर मन लावला तर आपण ते 100% ते शक्य करू शकतो. आता आपण राहिला प्रश्न बा लोकसभेचा, आपण ना लोकसभा लागायच्या आधीच आपण गाव तिथं शाखा असा एक संकल्प घेतला होता आणि जास्तीत जास्त आपण 65 शाखा आपण ग्रामीणमध्ये ओपन केल्या. त्याचाच फायदा आपल्याला बहुतेक आपल्याला लोकसभेमध्ये झाला, तसंच नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा बी झाला. कारण इथं आता विधानसभा इलेक्शन सध्याच पार पडले. एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सुद्धा जे आपले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या आदेशावरून आकादासोबत कंटिन्यू होतो. एक आमचाही खारीचा वाटा आजच्या या विधानसभा आणि लोकसभेमध्ये लागला.
आणि आपण पाहतो की तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही तर कधी दिसतच नाही आम्हाला, आम्ही बरेचदा तुमच्या ऑफिसला येतो. तर तुम्ही अहोरात्र तुम्ही गरिबांच्या कामात म्हणजे विशेषतः सरकारी न्याय दवाखाना असो किंवा तहसील कोर्टाचे कोणतेही काम असो, कोणाच्या दाखल्याचं काम असो, कोणाचं दवाखान्याचं काम असो, तर तुम्ही आणि तुमची टीम तुमच्या मागे म्हणजे तुम्ही सतत एक काम करत असता. तर या कामात तुम्हाला या डिपार्टमेंटमध्ये तहसीलमध्ये कुठं काही असं वाटलं का, काही त्रास झाला का, म्हणजे की बा काही अधिकारी लोक काम ऐकत नाहीत, जे तुम्ही तुमच्या भाषेत त्यांना सांगितलेलं आहे, असं कधी झालं का?
सुरुवातीला जेव्हा आम्ही सुरुवात केली तर आपण सुद्धा पाहू शकता की तहसील विभागात मोठ्या प्रमाणात त्रास होता. एक रेशन विभाग घेतलं तर दाखले मिळण्यासाठी विलंब, तर MECBमध्ये DPN मिळत नव्हत्या, अशा बऱ्याचशा होत्या की हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्रास होता. पण आधी आम्ही भरपूर आंदोलन केले, तर आता बहुतेक आंदोलन करायचं काम पडत नाही, कारण अगोदर आपण आंदोलन केले आणि तशी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. आता प्रत्येक अधिकारी परिचयाचा असल्यामुळे तिथं गेलं तर काम होतं. आणि आपलं कसं आहे की आपण ग्राउंड लेवलवर काम करणार आहे, आपण एका ऑफिसमध्ये बसून थांबत नाही. जिथं काम म्हटलं आम्ही ग्राउंड लेवलवर जातो. आपण कुठलं जातीचा पातीचा पक्षभेद पाहत नाही, ज्याचं काम असलं कसं होईल असं पाहत होतो. आम्ही ओळखचा असो किंवा नसो, जास्तीत जास्त आम्ही कामं सोडवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. तर आपण ते पाहतोच असतो. तर विधानसभा ज्या झाल्या आता सध्याच्या, त्यामध्ये आकाशदादासाठी विशेषतः आकाशभाऊ फुंडकर यांच्यासाठी सुद्धा तुम्ही तन्मनधनानं विधानसभामध्ये जेवढे गाव आहे तर क्षेत्र आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक तन्मनधनानं काम केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट जनतेनं म्हणजे भरपूर दिलेला आहे. तर लोकसभेमध्ये जे काही काम केलं तुम्ही तेच काम कंटिन्यू तुम्ही विधानसभेमध्ये केलं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का?
नाही, काही फरक नाही. आम्ही आकाशदादाला आधीच सांगितलं होतं की जेवढं आम्ही बा मेहनत, माननीय केंद्रीय मंत्री आमचे नेते आहेत खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्यासाठी मेहनत घेतली, त्यांच्या आदेशानुसार आम्ही आकाशदादासाठी सुद्धा तेवढीच मेहनत घेतली. मोठा पक्ष मोठा भाऊ एक भाजप आहे, त्याचं संघटन मोठं आहे, पण एक आम्ही खारीचा वाटा म्हणून आकाशदादासोबत 100% सोबत होतो आणि त्याचं आम्हाला यशसुद्धा मिळालं.
तर आपण पाहतो की आता मागील पावसाळ्यामध्ये विशेषतः तुमच्या गावात पिंपरी गवळीमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, पण आणि तुम्ही थेट आपले केंद्रीय मंत्री साहेब आपले प्रतापरावजी जाधव यांच्याशी थेट संपर्क साधून त्यांना शेतकऱ्याच्या बांधावर बोलावले. तर तिथं आल्यानंतर त्यांनी काही असे आश्वासन दिले का शेतकऱ्यांना की बा त्यांना तात्काळ मदत दिली जाईल? तर त्या तिथं काय घडलं, म्हणजे जसं म्हणजे काय सांगाल तुम्ही त्या मुलाखतीबद्दल तिथं आल्यानंतर?
आपल्याला माहीत आहे की आम्ही ज्यांना भूमिपुत्र म्हणतो, भूमिपुत्र आधी, त्यानंतर मग खासदार, त्यानंतर केंद्रीय मंत्री. त्यांना शेतकऱ्याची जाण आहे. जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात असतो ते आमच्यासोबत एकदम टचमध्ये असतात. ते कुठे संसद भवनमध्ये असो, कुठे मुंबई असो, कुठे मीटिंगमध्ये असो, ते आमच्या संपर्कात असतात. आम्हाला जर कदाचित म्हटलं तर तू नंतर का सांगता की थोड्या वेळानं कॉल कर, तुला रिटर्नसुद्धा कॉल करतात आणि ते पूर्ण अपडेट घेऊन असतात. कुठलंही आपत्ती झाली तर तहसीलदार साहेब असतील, EDO साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांच्या ते टचमध्ये असतात. तसंच हा तो एकदम ढगफुटीसारखं दृश्य झालं होतं आणि बहुतेक जमिना खरडून गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांना तेव्हाच संपर्क केला की बाबा जिथं गावाचा संपर्क तुटला तिथं बाबा तेव्हाच त्यांना जे डिपार्टमेंट आहे समजा शासनाला आदेश दिले, त्यांना समजा पाहणी केली. जेव्हा ते दिल्लीवरून आले स्वतः ते सुद्धा शेतकऱ्या बांधावर आले आणि त्याची शेतकऱ्याला मदतसुद्धा मिळाली आहे. सर्वात जास्त जर आपल्याकडे जर घेतले तर हिवरखेड इथं भरपूर सारी मदत भेटलेली आहे आणि खात्यात आज इलेक्शनच्या आधीसुद्धा पैसे जमा झालेले आहे आणि आता काही चालू, आता सध्या पण खात्यात पैसे जमा होणे चालूच आहेत.
आणि खासदार होते त्यावेळेस तुमची वेळोवेळी मुलाखत होत होती साहेबांसोबत. जेव्हापासून केंद्रीय मंत्री झाले तेव्हापासून तुम्हाला फोन वगैरे तुम्ही कॉन्टॅक्टवर बोलता वगैरे, काही काम असलं तर भाऊ म्हणजे साहेब येतात वगैरे, काही असं मोठं जर काही काम असलं तर तुम्ही त्यांना जर वेळ असला तर ते फोनवर बोलतात का अजूनही?
आता आम्हालासुद्धा पहिले वाटलं होतं की बा एक आता ठीक आहे, आपले खासदार होते तर एकदम आपले जवळील संबंध होते, आता केंद्रीय मंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले तर आता आपल्यासोबत संपर्क राहणार नाही. पण एक सर्वांना अपवाद, आता तुम्ही पाहू शकता, आज पण मी दुपारून बोललो, विधानसभेत होते ते, पण तरी ते कॉल रिसीव्ह करतील, सांगतील मी थोड्या वेळानं कॉल करतो आणि कॉल करतील म्हणजे करतील. एका आमच्या यांच्या नेतृत्वात आम्हाला काम करायचं भाग्यच लाभलं, हे आमचं नशीब समजतो की आता जे आपले पाहू शकता हां की आपले मुख्यमंत्री होते, सारे जनते लाडले भाऊ, बनिया लाडला भाऊ आणि मुख्यमंत्री, जे जसं त्यांचं काम आहे की एक खलनायक जर फक्त एक पिक्चरला खलनायक सोडला तर हे ओरिजिनल खलनायक जसे की आहेत तर आपले एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वात समजा आमचे केंद्रीय मंत्री काम करतात आणि त्याच्या अंडरमध्ये आम्ही काम करतो. म्हणून जे आमचे बॉस करतात तर त्याचा आम्हाला आनंद होते, म्हणून आम्ही त्याचंच पाहून ऊर्जा निर्माण होते. आता असं आता एवढे मोठे मुख्यमंत्री आहेत, आयुष्यात समजा कधी वर्ष जर त्यांचं निवासस्थान म्हटलं कोणी जायला भीत होतं, कमीत कमी आम्ही 10 ते 12 त्यांचं वर्ष निवासस्थान असो, त्यांचं वृंदावन असो, तर ठाण्यातलं निवासस्थान असो, श्रीकांत शिंदे साहेब असो किंवा आपले CM साहेब असो, आता आमचे केंद्रीय मंत्री आमचे घरचेच आहे, म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा, म्हणजे आम्ही झोपीत असो, रात्री असो, बेरात्री असो, डायरेक्ट घरी जाऊन करतो. तसेच आमचं पूर्ण नेतृत्व आम्हाला लाभलं, हे आमचं भाग्य समजतो.
त्यामुळे सर्वसामान्याचे काम रुकत नाही, म्हणजे कोणत्या ना कोणत्या अँगलनं ते काम होत राहते साहेबांच्या मार्गदर्शनात.
<clears throat> 100% आमच्याकडून सोडविण्याचा प्रयत्न करतो. जे सोडवलं नाही तर मग आमचे बॉस म्हणजे केंद्रीय मंत्री हे आहेतच, हे 100% आमच्या पाठीमागे खंबीर उभे असतातच.
आणि आज शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, जर तुम्ही आता या पक्षामध्ये एवढ्या वर्षापासून काम करता शिवसेनेमध्ये, आता येणाऱ्या ज्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, जर पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर त्या तुम्ही काय सांगू शकाल त्याबद्दल? म्हणजे
पक्ष जो आदेश देईन, आपण जर संघटनेत काम करतो, संघटना वाढवतो, जर आता जर पक्ष जो आदेश देईन किंवा जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, जर पक्ष आदेश आला, पक्षाच्या आदेशापुढे आपल्याला जाताना जे जे पक्ष आदेश देईल ते आपण मान्य करू, ते ते इलेक्शन आपण लढवणार आहोत. कारण की आपण ग्राउंड लेवलवर तुम्ही सर्वच पाहू शकता की आपण ग्राउंड लेवलवर काम करणार आहे, तळागाळातले कार्यकर्ते आहेत. जर सध्या जर आपण एक घेतलं तर सर्वात मोठा युवा वर्ग हा आपल्याकडे शिवसेनेकडे आहे आणि भरपूर आता काही काळात इच्छुकसुद्धा आहेत की आता पक्षप्रवेश जशी आम्ही केंद्रीय मंत्री यांची वेळ मिळणार आहे, तर भरपूर असे.